नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
येणाऱ्या नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत पक्षाची निवडणूक रणनीती, कार्यकर्त्यांची भूमिका आणि नगराध्यक्षपदाचा विजय सुनिश्चित करण्यासाठी आखलेली दिशा यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी एकमुखाने ठरवले की कोणत्याही परिस्थितीत हातकणंगलेचा नगराध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचाच होईल. हातकणंगले शहरात निष्ठावंत शिवसैनिकांची भक्कम ताकद असल्याने येणाऱ्या निवडणुकीत ही ताकद संपूर्ण जोमाने दाखवली जाईल, असा विश्वास सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या बैठकीत शहर प्रमुख धोंडीराम कुर्वी, ज्येष्ठ शिवसैनिक प्रसाद पाटील, सुरेश खोत, रमेश शिंदे, विश्वास कोळी, तानाजी नर्मदे, शिवाजी कारंडे, हरिश्चंद्र कोकरे, प्रकाश पांडव यांच्यासह शहरातील अनेक शिवसैनिक उपस्थित होते. युवा नेते अभिषेक पाटील यांनी बैठकीत आपले विचार मांडताना सांगितले की सामाजिक कार्यकर्ते म्हणून अभिषेक पाटील यांनी अनेक वेळा रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा तसेच नगरपंचायतीच्या दैनंदिन प्रश्नांवर प्रशासनाचे लक्ष वेधले. त्यामुळे ते स्थानिक तरुणांमध्ये एक सक्रिय आणि तडफदार नेतृत्व म्हणून ओळखले जातात. या बैठकीत सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी पक्षशिस्तीचे पालन करत एकजुटीने निवडणुकीला सामोरे जाण्याचा संकल्प केला. उपशहर प्रमुख अर्जुन जाधव, उपविभाग प्रमुख प्रशांत नरंदेकर, युवासेना उपतालुका प्रमुख प्रताप माने, युवासेना शहर प्रमुख सुनील वड्ड, युवासेना उपशहर प्रमुख अनिकेत पांडव, अक्षय लोंढे, करण लोंढे, विशाल तेली, कामगार सेना प्रमुख संदीप वाळके आदी प पदाधिकारी उपस्थित होते. LOKSANDESH NEWSसाठी न्यूज प्रतिनिधी योगेश पांडव यांचा रिपोर्ट.